तर आज आपण बोलणार आहोत ब्रेस्ट फिडिंग मदरच्या डाएटबद्दल. हा खूप महत्त्वपूर्ण असा टॉपिक आहे. नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बोलणार आहोत ब्रेस्ट फिडिंग मदरच्या डाएटबद्दल. म्हणजे तिने डाएटमध्ये काय घेतलं पाहिजे, तिने आपल्या आहारात असा काय समावेश केला पाहिजे, तिने कोणत्या गोष्टी खायच्या टाळायला पाहिजे आणि हा ब्रेस्ट फिडिंग मदरचा डाएट हा इतका महत्त्वाचा काय आहे हे सुद्धा आपण आज इथे बघणार आहोत. ब्रेस्ट फिडिंग मदर म्हणजे की अंगावर दूध पाजणारी जी आई आहे तिने एक असा डाएट घ्यायला पाहिजे, एक असा आहार घ्यायला पाहिजे की जेणेकरून ते घेतल्यानंतर तिचे आरोग्य चांगले राहील आणि तिच्या मार्फत बाळाला जे दूध मिळणार आहे त्याचेही आरोग्य स्वस्थ राहील आहे. बाळाला अंगावरचं दूध पाजणारी जी आई आहे म्हणजे आपण इन शॉर्ट आता ब्रेस्ट फिडिंग मदर म्हणूनच आपण तिला बोलूया, ठीक आहे. तर जी ही ब्रेस्ट फिडिंग मदर आहे तिचा आहार अशा प्रकारचा असायला पाहिजे की त्याच्यामुळे ती तर निरोगी राहणारच, वरून तिला त्या जेवणामुळे, त्या आहारामुळे तिला अपचन होऊ नये अशी तिने काळजी घ्यायची आहे. कारण की हे जर इंडायजेशन होणारं जेवण किंवा अजीर्ण, ज्या जेवणामुळे तिला अजीर्ण होणार असेल असं जेवण जर तिने केलं तर त्या जेवणामुळे तिला तर त्रास होणारच होणार आहे, पण त्या दुधामार्फत त्या बाळालाही त्रास होणार, त्या बाळाला सुद्धा अपचन होऊ शकतं, त्वचा विकार रोग होऊ शकतात. म्हणून बाळंतिणीने म्हणजे ब्रेस्टफीडिंग मदरनी कसा आहार घेणं किंवा कोणता आहार टाळायला पाहिजे हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. ब्रेस्टफीडिंग मदर किंवा नुकतीच डिलिव्हरी झालेली जी बाई असते तिचा आहार असा असायला पाहिजे की जेणेकरून तिची जी डिलिव्हरीच्या वेळेस झालेला त्रास आहे, ब्लीडिंग आहे आणि बाळाला दूध पाजत आहे त्याच्यामुळे तिला जी कमजोरी आलेली आहे ती कमजोरी तिची भरून निघायला पाहिजे आणि ती निरोगी व्हायला पाहिजे. बाळंतिणीला किंवा आपण म्हणू शकतो की जी ब्रेस्टफीडिंग मदर आहे तिला आपण अशा प्रकारचा आहार द्यायला पाहिजे की जो तिच्या जिभेला रुचकर तर वाटेल पण पोटाला पचायला मात्र तो हलका असेल, ज्याच्यामुळे तिला अपचन होणार नाही, ज्याच्यामुळे तिला अजीर्ण होणार नाही आणि तिची जी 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 उणीव आहे, शरीरातली जी कमजोरी आहे ती सुद्धा भरून निघेल. तर आता आपण वळूया आपल्या मुख्य पार्टकडे, म्हणजे बाळंतिणीनी किंवा ब्रेस्टफीडिंग मदरनी आहारामध्ये काय घ्यायचं आहे नेमकं. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा की जेणेकरून तुम्हाला अशा प्रकारची नवीन नवीन माहिती मिळत राहील. आणि जर तुम्हाला माझ्यासारखं फिट अँड फाईन राहायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि यामध्ये सांगितलेली इन्फॉर्मेशन तुम्ही फॉलो करा. आपण बोलूया तो म्हणजे तूप. आता घरी बनवलेलं तूप, लोणी हे ब्रेस्टफीडिंग मदरनी आपल्या आहारात घ्यायचं आहे. त्या प्रकारे खिचडी किंवा वरणावर तूप घेऊन खाऊ शकतो. सोबत तुम्ही जर फुलका खात असेल, भाकरी खात असेल, तुम्ही त्याच्यावरही तूप घेऊन खाऊ शकता. अजून म्हणजे थोडंसं चवीला म्हणून आपण रव्याचा किंवा कणकीचा शिरा हा पण तुपामध्ये बनवून खाऊ शकतो. आता आपण बोलूया डिंकाच्या लाडूबद्दल. आता तुम्ही सगळ्यांनी डिंकाच्या लाडूबद्दल ऐकलं असेल. सो डिंकाचा लाडू हा घरी बनवलेला डिंकाचा लाडू आपल्याला रोज खायचा आहे. जोपर्यंत बाई बाळाला अंगावरचं दूध पाजते तोपर्यंत ती रोज तिने हा डिंकाचा लाडू खायला पाहिजे. आता याचा जे आपले हाडे आहेत ते मजबूत होणार आहे. वरून जी पाठदुखीची, कंबरदुखीची जी प्रॉब्लेम होत असतो स्त्रियांना, तो कंबरदुखीचा त्रास कमी होण्यास आपल्याला मदत होणार आहे. सोबतच डिंक, खारीक, खसखस हे सगळं त्या लाडूमध्ये असल्यामुळे आपल्याला केसही मजबूत होणार आहे, केस गळती सुद्धा थांबणार आहे. सो सगळ्यांनाच माहिती असते की आफ्टर डिलिव्हरी स्त्रियांचे खूप केसेस जातात. सो हा लाडू त्याच्यासाठी पण उपयोगी आहे. सोबतच दूध, लोणी आणि खोबरे हे सुद्धा केस गळती थांबवण्यासाठी किंवा केसांच्या वाढीसाठी खूप महत्वाचे आहे. सो आता बघू मेथीचा लाडू. तर मेथीचा जो लाडू आहे तो सुद्धा तुपात भिजवून त्याचा कडवटपणा थोडा कमी करून मेथीचा लाडू आपण 1.25 महिना खायला पाहिजे. म्हणजे आपण म्हणजे बाळंतीण बाई जी आहे, म्हणजे जस्ट जी डिलिव्हरी झालेली आहे तिने तो 1.25 महिना लाडू खायला पाहिजे. की ज्याच्यामुळे काय होते की गर्भपिशवी म्हणजे आपण असं म्हणू शकतो की युटरस जे आहे ते पूर्वीसारखं होण्यासाठी मदत होते. तसंच रक्त शुद्ध नाही, दूध शुद्ध होण्यास सुद्धा याची मदत होते. आता आपण बघू एक अहळीवचे दाणे असतात, तर ते अहळीवच्या दाण्याच्या खीरबद्दल. सो जे अहळीवचे दाणे आहे त्याची तुम्हाला तुपात दूध साखर घालून खीर बनवायची आहे आणि ती खीर खायची आहे. आता या अहळीवच्या दाण्यामुळे काय होणार आहे? या अहळीवच्या दाण्यामुळे आपल्याला या अहळीवच्या दाण्यामुळे आपल्याला जे आपलं दूध आहे, आईचं जे दूध आहे ते शुद्ध होण्यासाठी आणि आईच्या दुधामध्ये वाढ होण्यासाठी मदत होईल. तर आतापर्यंत आपण बघितलं तुपाबद्दल, म्हणजे तुपामध्ये काय बनवून खायला पाहिजे, तुपासोबत कसं आपण एक्सपेरिमेंट करून खायला देऊ शकतो बाळंतीण बाईला. सो आता आपण बोलूया दुधाबद्दल. सो दुधाबद्दलचं बोलणं म्हणजे असं की मातेला म्हणजे आईला पुरेसं दूध येण्यासाठी सुद्धा आईने स्वतः तेवढं दूध घ्यायला पाहिजे, म्हणजे पुरेशा प्रमाणामध्ये आईनेही दूध प्यायला पाहिजे. दिवसातून 2-3दा एक कप दुधामध्ये शतावरी कल्प टाकून आईने प्यायला पाहिजे. सो कोणाकोणाला दूध फार आवडत नाही, सो मला पण दूध खूप जास्त आवडत नाही, पण म्हणून मी रात्री फक्त 1 कप दुधामध्ये शतावरी कल्प टाकून प्यायचे, की जेणेकरून जे आपलं काय म्हणू शकतो आपण मिल्क प्रोडक्शन आहे, जे दूध आहे ते वाढवण्यासाठी मदत होईल म्हणून. आता बघू बदामबद्दल. सो बदाम आपण नॉर्मली पण रात्रभर भिजवून सोलून त्याला खात असतो. तसंच तुम्हाला आता पण रात्रभर बदाम भिजवून ठेवायचे, सोलायची आणि मग खायचे, जेणेकरून त्या बदामचा आईला तर फायदा मिळेलच मिळेल, पण दुधामार्फत बाळाला सुद्धा त्याचा फायदा मिळेल. डिलिव्हरी झालेल्या बाईने किंवा जे ब्रेस्ट फिडिंग मदर आहे तिने तिच्या जेवणाच्या वेळा नक्की फिक्स करायला पाहिजे. जेवण तिने अशा प्रकारे करायला पाहिजे की तिच्या मनाची तृप्ती तर होईल, पण तिच्या पोटाला ते जड होणार नाही, तिला त्या जेवणामुळे अपचन होणार नाही, अशा प्रकारचाच आहार तिने घ्यायला पाहिजे. सो आहारामध्ये तिने आमटी, सूप आणि भाज्या पण खायच्या आहेत. सो भाज्यांबद्दल आता मी तुम्हाला सांगते की कोणकोणत्या भाज्या नेमक्या खायच्या आहेत. सगळ्यात पहिले आपण बोलूया कोहळ्याबद्दल. कोहळं जे आहे एक सीझनल व्हेजिटेबल आहे. कोहळ्यामध्ये खूप सारे न्यूट्रिएंट आहे आणि कोहळ्यामध्ये बीटा कॅरोटीन आहे, जे आपल्या त्वचेसाठी आणि आपल्या डोळ्याच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे असते. कारण की जर तुम्ही लक्षात घ्याल तर आफ्टर डिलिव्हरी नंतर म्हणजे ओव्हरऑलच जी बाई असते ती खूप कमजोर झालेली असते, तेव्हा तिला तिच्या सगळ्या याची भरपाई करून काढण्याची गरज असते. तसं डोळे सुद्धा तिचे कमकुवत झालेले असतात, म्हणून म्हणतात की मोबाईल जास्त बघू नका डिलिव्हरी नंतर. त्याचं कारण हेच आहे की तुमच्या डोळ्याचं आरोग्यही सुधारलेलं किंवा चांगलं ठेवणं आपल्याला खूप आवश्यक आहे त्या काळात. आता नंबर 2 वर आहे घोसाळी. सो आता ही भाजी तुम्हाला कितीही आवडत नसेल, खूप बोरिंग वाटत असेल, तरीही या भाजी आपल्याला खायची आहे, कारण की यातनं आपल्याला खूप सारे हेल्थ बेनिफिट्स मिळणार आहे. सो हेल्थ बेनिफिट्स असे आहे की तुमचं वेट लॉस करण्यामध्ये हे मदत करेल, इम्युनिटी वाढवण्यासाठी मदत करेल आणि तुमच्या डोळ्याचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी मदत करेल. आता नंबर 3 वर आहे दोडके. आता या दोडक्यामध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी आणि पोटॅशियम आहे आणि सोबतच यामध्ये खूप सारे फायबर असल्यामुळे तुम्हाला अन्न पचण्यास मदत होते आणि अन्नपचन चांगल्या प्रकारे झाल्यामुळे तुम्ही कॉन्स्टिपेशन पासून दूर राहता. तोंडली. सो तोंडलीमध्ये पण खूप सारे फायबर असल्यामुळे अगेन हे आपल्याला अन्न पचण्यासाठी खूप महत्वाचे आहे. सोबत हे जे आहे याच्यामुळे आपल्याला अजून वजन कमी करण्यासाठी मदत होते आहे, जळजळ कमी करते, म्हणजे ऍसिडिटी जर होत असेल ती कमी करते. अजून तुम्हाला यातनं खूप सारे पौष्टिक घटक मिळतात. तोंडलीमुळे रोगप्रतिकार शक्ती वाढते. आपल्या हृदयाच्या आरोग्यासाठी पण तोंडली खूप महत्वाचे आहेत. सो म्हणून तोंडली आणि किंवा कोणतेही आतापर्यंत मी जे पण तुम्हाला व्हेजिटेबल सांगितले आहे ते सगळे बोरिंग असतील तरी ते सगळे आपल्या हेल्थसाठी खूप महत्त्वाच्या, आरोग्यासाठी पण खूप महत्वाचं आहे. आणि जे एक छोटं मोठं आपल्याला सर्दी वगैरे होत असेल तर हे सुद्धा तोंडली खाल्ल्यामुळे आपण याला दूर ठेवू शकतो. बोलू कारल्याबद्दल. सो कारले सुद्धा आपल्याला वेट लॉस करण्यामध्ये मदत करतात, कोलेस्ट्रॉलची लेवल कमी करण्यामध्ये मदत करतात, ते हृदयविकारासाठी पण खूप चांगले आहे. कारल्यामध्ये व्हिटॅमिन A, B, C, E आहे, सोबतच मिनरल आहे, पोटॅशियम, झिंक हे सुद्धा मिनरल्स आहे. कारले पण इम्युनिटी बूस्टर आहे, वेट लॉस करण्यासाठी आपल्याला मदत करतात. अगेन कारले जे आहे हे ब्लड प्युरिफायर आहे, म्हणजे यामुळे जे आहे तुमचं रक्त शुद्ध होण्यासाठी मदत होते. कारल्यामध्ये उच्च प्रमाणात अँटीऑक्सिडंट आहे. कारल्या खाल्ल्यामुळे त्वचेला आणि डोळ्याचेही आरोग्य चांगले राहते आणि सोबतच सोबत कारले जे आहे ती जखम भरण्यासाठी मदत करते. त्यामुळे तुम्ही समजल्याच असेल की आपल्याला आफ्टर डिलिव्हरी कारले खाणे का महत्त्वाचे आहे. कारले इतकेही गुणकारी असेल तरी अगदी नियमित नाही खायचे आहे तुम्हाला. आपण बोलूया पडवळबद्दल. सो पडवळ मध्ये खूप साऱ्या प्रमाणात फायबर आहे, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला आयर्न आहे, मिनरल्स आहे आणि न्यूट्रिएंट्स पण आहे. यामधील अँटी इन्फ्लॅमेटरी जे प्रॉपर्टी आहे त्याच्यामुळे तुमच्या शरीरातील जळजळ कमी करते. यासोबतच याच्यामध्ये खूप प्रमाणात फायबर असल्यामुळे पचनासाठी मदत करते आणि पचनासाठी मदत केल्यामुळे जे तुमचे इंटेस्टाईनचे जे आरोग्य आहे ते चांगलं ठेवते आणि तुम्हाला कॉन्स्टिपेशन म्हणजे बद्धकोष्ठतापासून दूर ठेवते. व्हिटॅमिन सी आहे यामध्ये. पडवळ खाल्ल्यामुळे तुमची रोगप्रतिकार शक्ती वाढते, म्हणजे इम्युनिटी बूस्टर आहे. सोबतच पडवळची भाजी जर तुम्ही उन्हाळ्यात खात असाल तर तुम्हाला पाण्याची कमतरता याच्यामुळे भासत नाही. आता बोलू आपण परवलबद्दल. परवलमध्ये पण अगेन खूप सारे फायबर असल्यामुळे याच्यातून सुद्धा तुम्हाला फायबर मिळतात, त्याच्यामुळे पचनाला तुम्हाला मदत होते. पचन बरोबर राहिलं की इंडायजेशन होत नाही आणि कॉन्स्टिपेशन सुद्धा होत नाही. परवलची भाजी सुद्धा आपल्याला वेट लॉस करण्यामध्ये मदत करते, इम्युनिटी बूस्टर आहे, खरं आहे ते नियंत्रणात ठेवण्यास मदत करते. यात सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर आहे आणि तो म्हणजे अँटी एजिंग फॅक्टर आहे. सगळ्यांनाच अँटी एजिंग क्रीम लावायची असते, त्याच्यापेक्षा तुम्ही पडवळ खा, तुम्हाला अँटी एजिंग क्रीमचा फायदा तसाच मिळेल. सोबत याच्यामध्ये खूप सारे विटॅमिन आहे आणि मिनरल्स पण आहे. हे खूप सारे विटॅमिन्स एक चांगलं स्रोत आहे असं आपण म्हणू शकतो. यामध्ये कॅल्शियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरस असे मिनरल्स मिळतात. सोबत यापासून तुम्हाला तुमच्या त्वचेला आणि तुमच्या केसालाही फायदा होतो. पडवळ खाल्ल्यामुळे आपल्याला पाईल्सचा जो होणारा त्रास आहे तो कमी होतो. आता खूप साऱ्या बायांना प्रेग्नन्सीमध्ये कॉन्स्टिपेशन होतो आणि त्याच्यामुळे पण त्यांना पाईल्सचा त्रास चालू होतो. सो आता जर तुम्ही याची भाजी खाणार असेल परवळची तर तुम्हाला कॉन्स्टिपेशन होणार नाही आणि त्यामुळे तुमचा जो पाईल्सचा त्रास आहे तो कमी होणार.
आता आपण बोलूया भेंडीबद्दल. सो भेंडी आपल्या सगळ्यांनाच आवडते, त्याच्यामुळे भेंडी नाही खाणार असं कोणाचा वाद नसेल. सो भेंडीमध्ये जे आहे अगेन खूप सारे फायबर आहे आणि खूप सारे फायबर असल्यामुळे ते आपल्याला डायजेशनसाठी मदत करते, ज्याच्यामुळे आपल्या अपचनापासून वाचतो. आणि अजून याच्यामध्ये कॅल्शियम आहे, पोटॅशियम आहे, मॅग्नेशियम आहे. सो याच्यामध्ये कॅल्शियम असल्यामुळे जे आपले निरोगी दात आणि हाडे आहे ते चांगले आणि मजबूत होण्यामध्ये मदत करते. विटॅमिन ए असल्यामुळे हे डोळ्यासाठी चांगलं आहे, वेट लॉस करण्यासाठी मदत करते. भेंडीमुळे आपले जे केस आहे ते केस मजबूत होते आणि केस वाढीसाठी सुद्धा भेंडी महत्त्वाची आहे. आफ्टर डिलिव्हरी नंतर जे पेन होतं ते पेन कमी करण्यासाठी सुद्धा भेंडी आपल्याला मदत करते. ब्रेस्टफीडिंग मदर अजून फॉर अ चेंज मधून मध्ये उकळलेल्या बटाट्याची भाजी पण खाऊ शकते. मुंगाच्या डाळीचा, साबूत मूग जे असते साबूत मुंगाच्या डाळीचा चिला पण खाऊ शकते, की जेणेकरून तिला पण थोडासा चेंज वाटेल आणि तिला असं अन्न मिळेल जे तिच्या तोंडाला तर चांगलं वाटेल पण तिला पचायला जड राहणार नाही. आणि आता याच्यानंतर अजून मी काही भाज्या सांगणार आहे. त्याच्यामध्ये आहे मेथी, पालक आणि तांदूळजा, माठ या भाज्या आहेत, त्याही आपल्याला खायच्या आहे. आता बोलू पालकबद्दल. सो पालकमध्ये आयर्न भरपूर प्रमाणात आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. सोबत सोबत पालकमध्ये विटॅमिन ए आणि विटॅमिन सी आहे. विटॅमिन ए असल्यामुळे हे डोळ्याचे आरोग्य चांगले ठेवण्यासाठी आपल्याला मदत करते. सोबतच वेट लॉस करण्यासाठी सुद्धा पालक मदत करते. पालक जे आहे, पालक खाल्ल्यामुळे आपल्या शरीरामध्ये नॉर्मली नवीन रक्तपेशी तयार होत असतात, तर पालक जे आहे आपल्याला नवीन रक्तपेशी तयार करण्यासाठी मदत करते. हे तांदूळजा भाजी. सो तांदूळजा भाजीमध्ये पण खूप सारे विटॅमिन्स आहे, तो सुद्धा तांदूळजा भाजी सुद्धा विटॅमिन्सचा एक सोर्स आहे. आता बोलू आपण माठबद्दल. आता याच्यामध्ये पण लाल माठ आणि हिरवा माठ असे दोन प्रकारचे माठ असतात. आता यामध्ये सुद्धा माठामध्ये सुद्धा आपल्याला खूप प्रकारचे न्यूट्रिएंट्स मिळतात. मध्ये स्पेसिफिकली खूप सारे आयर्न अँड फायबर असतात आणि अगेन फायबर असल्यामुळे हे अन्न पचनासाठी मदत करतात. आता आहे मेथीची भाजी. सो मेथीची भाजी आपल्या सगळ्यांनाच आवडत असते. मेथीची भाजीमध्ये जे आहे, मेथीची भाजी खाल्ल्यानंतर जे ब्रेस्ट मिल्क आहे म्हणजे आईला जे दूध येत आहे ते दूध वाढण्यासाठी मदत होते आणि सोबत सोबत मेथीची भाजी आहे ते आपल्या केसांसाठी पण, केसांच्या वाढीसाठी सुद्धा उपयुक्त.
आजकाल
सगळ्यांनाच रॉ फूड खायचं क्रेज असतं, म्हणजे रॉ फूड खाल्ल्याने वजन कमी होतं असं. सो जी ब्रेस्ट फिडिंग मदर आहे तिला पण आपलं वजन कमी करायचं असतं, पण बाळाला जे दूध येत आहे त्याच्यात कधीही कमी होता चालत नाही. सो ब्रेस्ट फिडिंग मदरला सुद्धा रॉ फूड म्हणजे सॅलड खाण्याचं ऑप्शन अवेलेबल आहे. हो, आता जी ब्रेस्ट फिडिंग मदर आहे ती आफ्टर डिलिव्हरी नंतर काय खाऊ शकते सॅलडमध्ये? सो ती काकडी, गाजर, मुळा, बीट हे या पदार्थांचं सेवन ती आहारात घेऊ शकते.
पण आजकाल आपण सगळे रॉ फूड म्हणजे जसे तसंच खाण्याचा प्रयत्न असतो, पण स्पेशली बाळंतिणी जी बाई आहे किंवा जी ब्रेस्टफीडिंग मदर आहे तिने जे गाजर आणि जे बीटरूट आहे त्याला वाफवून खायचं आहे. वाफवल्यानंतरच त्याचा तिने आहारामध्ये समावेश करून घ्यायचा आहे. मोड आणून ठेवलेली मूग जी आहे तीही ती जेवणामध्ये कोशिंबीरीसोबत खाऊ शकते. सोबतच ब्रेस्टफीडिंग मदर जी आहे ती फळ पण खाऊ शकते. एक तर ती जेवणाच्या आधी खाऊ शकते किंवा मधल्या पिरियडमध्ये जेव्हा तिला छोटी मोठी भूक असेल तेव्हा ती फळ खाऊ शकते. आता त्या फळांमध्ये ती काय खाऊ शकते, तर फळांमध्ये सगळ्यात पहिले आहे सफरचंद, पपई, त्याच्यानंतर डाळिंब, अजून शहाळं म्हणजे नारळाचं पाणी आणि गोड द्राक्ष, गोड अंगूर जे आहे ते ती खाऊ. जेवण जे आहे किंवा हा आहार जो आहे तो कसा बनवलेला असायला पाहिजे, तो सात्विक आणि सोप्या पद्धतीने बनवलेला असायला पाहिजे आणि चविष्ट पण झणझणीत आणि मसालेदार नको, की जेणेकरून बाळाला आणि बाळाच्या आईला त्रास व्हायला नको. त्यांमध्ये मी तुम्हाला एक सांगायचं विसरली होती की जे कच्च्या पपईची भाजी आहे, म्हणजे मी डिलिव्हरी झाल्यानंतर मला कच्च्या पपईची भाजी खायला दिली होती. असं म्हणतात की कच्च्या पपईची भाजी खाल्ल्याने तुमचं जे काय म्हणतात दूध वाढण्यास मदत होते. म्हणून जर तुमच्याकडे जवळपास कुठे अवेलेबल असेल तर तुम्ही कच्ची पपईची भाजी सुद्धा खाऊ शकता. आता जेवण बनवायचं कसं, म्हणजे आपल्याला जेवण बनवायचं आहे अगदी सात्विक आणि सोप्या पद्धतीने, म्हणजे ते कसं बनवायचं. जे तुम्ही बनवणार आहे की आमटी म्हणा, वरण म्हणा, भाजी म्हणा, त्याचं तुम्हाला घी म्हणजे सॉरी तुपामध्ये तुम्हाला त्याचा तडका द्यायचा आहे, म्हणजे तुपामध्ये ते बनवायचं आहे. तुम्ही जर आमटी बनवत असेल मुंगाच्या डाळीची, कधी कधी आमटी बनवण्यासाठी तुम्ही तुरीची डाळ वापरू शकता, पण त्यामध्ये तुम्हाला तुपाचा समावेश करून घ्यायचा आहे, म्हणजे तुपातच फोडणी घालायची आहे. आता जे आमटी किंवा जे सूप आहे किंवा जेव्हा तुम्ही वरण बनवत आहे त्याला तुम्ही तुपाची फोडणी देताय ते ठीक आहे, पण सोबतच जी लोखंडाची छोटी कढई असते, अगदी छोटी, तडका देण्याचं आपण पॅन म्हणू शकतो. सो ते छोटं जे पॅन आहे ते तुम्ही गॅसवर गरम करायचं आहे आणि ते गरम झालेलं तुम्ही लोखंडाची जी छोटी कढाई आहे ती त्या आमटी, सूप किंवा त्या वरणामध्ये टाकायची आहे. किंवा तुम्ही अजून करू शकता की त्याच छोट्याशा पॅनमध्ये, लोह्याच्या छोट्याशा कढईमध्ये तुम्ही तडका देऊ शकता. याच्यामुळे काय होईल की जी स्त्री आहे, जी बाळंतीण बाई किंवा जे ब्रेस्टफीडिंग मदर आहे, तिचं रोगापासून संरक्षण होईल आहे, तिचं रोगापासून बचाव होईल.
चपाती बनवताना तुम्ही नॉनस्टिक पॅनऐवजी लोखंडाचा जर तवा वापरला तर या सगळ्या कृतीमधून म्हणजे लोखंडाची कढई, लोखंडाचा तवा यामधून जी काय म्हणते आयर्नची जी कमी आहे ती भरून निघेल स्त्रीची. तुम्हाला वरून अजून जास्त आयर्न घेण्यापेक्षा तुम्हाला नैसर्गिक पद्धतीने आयर्नची तुमची कमी भरून निघेल. सो जास्तीत जास्त तुम्ही लोखंडाच्या याचा वस्तूंचा वापर करा. जास्त तुम्ही लोखंडाची कढई नसेल वापरू शकत भाजी बनवण्यासाठी तरी कमीत कमी हप्त्यातून 2-3दा लोखंडाच्या कढईमध्ये भाजी बनवून तुम्ही नक्की नक्की खा किंवा नक्की द्या. लोखंडानंतर तूप, लोखंड, आता याच्यानंतर आहे जिरं. सो जिऱ्यामध्ये जे आहे आपलं गर्भाशय म्हणजे युटरस याची गर्भशुद्धी करण्याची जी प्रॉपर्टी आहे ही जिऱ्यामध्ये आहे. त्याच्यामुळे जेव्हाही तुम्ही तुपामध्ये तडका द्याल किंवा तुपामध्ये फोडणी द्याल तेव्हा नक्की त्यामध्ये जिरे टाका. त्याच्यानंतर आहे हळद. हळद आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आपण सगळे आपल्या घरी हळद वापरतो. हळद आपण अँटीबायोटिक, अँटीसेप्टिक म्हणून वापरतो. सो हळद जी आहे ती जे जीवजंतू आहे ज्याच्यामुळे रोगराई पसरते त्या जंतूंना दूर ठेवते. हळद जी आहे ती ब्लड प्युरिफाय करते, सोबत सोबत जे दूध आहे ती पण प्युरिफाय करायसाठी म्हणजे शुद्ध करण्यासाठी मदत करते. तसंच धन्याचा पावडर, मेथ्या, ओले नारळ, आलं, अजून काय म्हणतो तुम्ही आपला कोथिंबीर, दालचिनी, अजून ओवा या सगळ्यांचा पण वापर करू शकता. सोबतच हिंग, मिरे, आमसूल, दालचिनी याचा सुद्धा समावेश तुम्ही आहारामध्ये देऊ शकता. म्हणजे जेही तुम्ही बनवता त्याच्यामध्ये तुम्ही हे सगळं टाकू शकता. जेवणानंतर किंवा जेवणासोबत जी ब्रेस्टफीडिंग मदर आहे ती एक वाटी ताक घेऊ शकते. आता त्या ताकामध्ये तुम्ही जिरेपूड टाकू शकता आणि जे सेंधा नमक असतं म्हणजे सेंधा मीठ असतं ते टाकू शकता आणि एक वाटीभर ताक तुम्ही बाळंतीण बाईला किंवा ब्रेस्टफीडिंग मदरला देऊ. आता आपण बोलूया पाण्याबद्दल. आता तुम्ही म्हणाल की पाण्याबद्दल काय बोलायचं. जितका बाळंतीण बाईसाठी किंवा ब्रेस्टफीडिंग मदरसाठी आहार महत्वाचा आहे तितकंच पाणी सुद्धा महत्वाचं आहे. सो कारण की पाण्याच्या रिलेटेड अशी एक भावना किंवा असं एक मिथ आहे की जी डिलिव्हरी झाल्यानंतरची जी बाई असते, जी ब्रेस्टफीडिंग मदर असते, तिने जास्त पाणी प्यायला नको. म्हणजे जास्त पाणी पिल्यानंतर काही दिवसांनी तिचं पोट निघेल किंवा जे पण आहे, सो तिने कमी पाणी प्यायचं. पण मी खरंच सांगते की ब्रेस्टफीडिंग मदर जी आहे ती आपल्या बाळाला दूध पाजते आहे वारंवार आणि सोबत ती खूप कमजोर झालेली आहे, म्हणून तिला जितकं गरजेचं आहे तितकं तिने पाणी प्यायलाच पाहिजे. नक्की नक्की आणि नक्की. मला असं वाटते. आणि मलाही असं सांगितलेलं होतं, पण मला जितकं गरजेचं पाणी होतं मी तितके पाणी नक्की प्यायचे, म्हणजे नक्की प्यायलेलं आहे. सो तुम्हीही तुम्हाला जितकं गरजेचं पाणी आहे तितकं नक्की प्या. सो पाण्याबद्दल मला इथे फक्त एवढंच सांगायचं आहे की कमीत कमी स्टार्टिंगचा म्हणजे एक 1.25 महिना 45 दिवस पाणी जे आहे ते उकळून प्यायचं आहे आणि गरम करून प्यायचं आहे. पण ते इतकं गरम ठेवायचं, इतकंच गरम ठेवायचं की ते तुम्हाला सहज पिता येईल. आता उन्हाळ्यामध्ये जे आहे आपण गरम पाणी पिऊ शकत नाही अजिबात. सो उन्हाळ्यामध्ये पाणी गरम करायचं, त्याला थंड करायचं पण नॉर्मल टेम्परेचरवर, आणि ते पाणी प्यायचं. तुम्ही माठामधलं किंवा फ्रीजमधलं ठेवलेलं पाणी प्यायचं नाही आहे. दुसरी अशी गोष्ट की जे तुम्हाला दिवसभर पाणी प्यायला लागणार आहे ते तुम्ही सकाळी 20 मिनिटे उकळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही पाणी प्यायचं आहे. आणि तुम्ही पिणार आहे, जर त्या पाण्यामध्ये तुम्ही ओवा टाकून ते पाणी गरम केलं आणि जर नंतर तुम्ही ते पाणी पिलं तर त्याच्यामुळे तुमच्या पोटाला जो त्रास होणार आहे, जसं की गॅसेस वगैरे कधी कोणाला होतात, तो जो त्रास आहे तो टाळला जाऊ शकतो. म्हणजे मला दिलेलं होतं तसं गरम करून ओवा टाकून गरम केलेलं पाणी, आणि तो खरंच फायदेशीर आहे. सोबतच मी पाण्यामध्ये वावडिंग म्हणून एक प्रकार असतो, पाण्यामध्ये मी उकळायच्या वेळेस ते टाकायची आणि त्याच्यानंतर ते काढून घ्यायची आणि ते पाणी प्यायचं. त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला फायदा होतो, म्हणजे तुमचा जे पोटाचा त्रास आहे तो तुम्हाला होत नाही. आणि जर स्टार्टिंगला जेव्हा तुम्ही बाळाला सुद्धा कधी पाणी पाजणं चालू करता तर तुम्ही ते पाणी सुद्धा त्याला प्यायला देऊ शकता. आता वेळ आहे माउथ फ्रेशनरची. म्हणजे सगळ्यांना माउथ फ्रेशनरची गरज असते. सो ब्रेस्ट फिडिंग मदरला म्हणजे डिलिव्हरी झालेल्या बाईला सुद्धा माउथ फ्रेशनरची गरज ऑब्व्हियसली वाटू शकते. तर आता माउथ फ्रेशनरसाठी आपण काय करायचं आहे, ओवा, तीळ, खोबरं, सोप ह्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. याला भाजून घेऊन मिश्रण तयार करून ठेवायचं आहे आणि जेव्हाही तुम्हाला जेवणानंतर किंवा कधीही खायची इच्छा होईल तेव्हा तुम्ही ते सेवन करायचं आहे. आता याच्यामुळे काय होईल की ते माउथ फ्रेशनरचं तुम्हाला काम करेलच, पण सोबतच पचन करण्यासाठी सुद्धा मदत करेल. आणि आपण काय म्हणू शकतो, मिल्क प्युरिफायर, म्हणजे जी आई दूध पाजते ना बाळाला, तिचं ते दूध शुद्ध होण्यासाठी सुद्धा हे सगळे घटक मदत. आतापर्यंत आपण बोललो काय खायचं आहे याच्याबद्दल आणि काय प्यायचं आहे याच्याबद्दल, पण आता आपण बोलणार आहोत काय आपल्याला नाही खायचं आहे याबद्दल. सो आपल्याला मी सांगितलेलंच आहे की आपल्याला चविष्ट जेवण करायचं आहे, पण सोबतच आपल्याला हे लक्ष ठेवायचं आहे की जेवण जे आहे ते झणझणीत नको, ऑइली नको, स्पायसी नको, आपल्याला सात्विक जेवण करायचं आहे. दुसरं, आपल्या जेवणामध्ये आपल्याला काय नाही घ्यायचं आहे, चवळी, वाल, पावटा, छोले, हरभरा या सगळ्या धान्यांचा आपल्याला आपल्या जेवणातून समावेश काढावा लागणार आहे. सोबतच शिमला मिरची, गवार, वांगे, कांद्याची पात, कोबी, फ्लावर, लसूण, अजून अंडे, मांसाहार हे सगळं पण आपल्याला जेवणामधून म्हणजे काही दिवसासाठी आपल्याला सोडायचं आहे, नेहमीसाठी नाही, काही दिवसासाठी आपल्याला सोडायचं आहे. सो मांसाहार याच्यासाठी नाही घ्यायचा आहे कारण की स्त्री जी आहे ती ऑलरेडी वीक झालेली आहे, त्याच्यामुळे तिची पचनक्रिया सुद्धा कमी झालेली असते आणि जो नॉनव्हेज असतो ते पचायला आपल्याला जड असते, म्हणून आपल्याला काही दिवसासाठी नॉनव्हेज खाणं हे सोडायचं आहे. जर कुणाला नॉनव्हेज खायचंच आहे तर ते 15 ते 20 दिवसानंतर, म्हणजे डिलिव्हरी झाल्याच्या 15 ते 20 दिवसानंतर तुम्हाला नॉनव्हेजचं सूप घेता येईल. सोबतच आंबट दही, लस्सी, श्रीखंड, आंबवलेले पदार्थ, कैरीचे लोणचे हे सुद्धा तुम्हाला घ्यायचं नाही. अननस, चिंच, आंबट फळ हे सुद्धा तुम्हाला वर्ज्य सांगितलेले आहे. सोबतच कोल्ड ड्रिंक्स जे आजकाल सगळ्यांना आवडतं, पण आपल्याला कोल्ड ड्रिंक्स पण घ्यायचं नाहीये, फ्रीजमधलं पाणी प्यायचं नाही आहे. सोबतच पाणीपुरी, पावभाजी असे सुद्धा पदार्थ तुम्हाला खायला मना आहे. फणस, सीताफळ आणि सुरण असे सुद्धा जड पदार्थ खायला मनाई केलेली आहे, कारण की त्यामुळे आपल्याला अपचन होऊ शकतं. त्यामध्ये मला तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची आहे की बघा, हिरवी मिरची हे पण तुम्ही खायला नको जेव्हा बाळ तुमच्यावर पूर्णपणे अवलंबून आहे दुधासाठी. त्याच्यामुळे म्हणजे मी माझा अनुभव तुम्हाला इथे एक सांगू इच्छिते की हिरवी मिरची माझ्या आहारात मी टाकलेली, त्याच्यामुळे ते आणि तो आहार मी सेवन करायची आणि त्याच्यानंतर बाळ माझं दूध प्यायचं. सो बाळाला पोटात गॅसेसचा प्रॉब्लेम खूप व्हायचा आणि जसंच मी हिरवी मिरची आपल्या आहारातून बंद केली, ॲक्च्युली कमी नाही पूर्णपणे बंद केली, त्याच्यानंतर त्याच्या पोटाला त्रास होणं सुद्धा बंद झालं. सो हा माझा अनुभव आहे, होऊ शकते की तुमच्यासोबत असं होणार नाही, पण जर कुणाला होत असेल तर त्यांनी लक्षात घ्या की तुमच्या आहारात असं काय होत आहे की ज्याच्यामुळे बाळाला त्रास होत आहे. तर एक हिरवी मिरची माझ्या याच्यामध्ये आहे की हिरव्या मिरचीऐवजी तुम्ही लाल मिरची वापरू शकता किंवा मिरची पावडर वापरा, की जेणेकरून तुमच्याही पोटाला त्रास होणार नाही आणि बाळाच्याही पोटाला त्रास होणार नाही. आता तुम्हा सगळ्यांना प्रश्न पडला असेल की ब्रेस्ट फिडिंग मदरनी हे सगळं फॉलो करायचं आहे, पण आई तर बाळाला कुणी 1 वर्ष, कुणी 2 वर्ष, कुणी 3 वर्षापर्यंत दूध पाजते. मग हे जे आपण डाएट आहे हे आपण केव्हापर्यंत घ्यायचं आहे, किंवा आपण जे सांगितलेलं आहे की या वस्तू आपल्याला खायच्या नाहीये ते आपण केव्हापर्यंत फॉलो करायचे आहे, कारण की अगदी 2 ते 3 वर्षापर्यंत फॉलो करणं म्हणजे जरा थोडंसं कठीण आहे, म्हणजे तुम्हाला काय मला सुद्धा कठीण आहे. पण मला असं म्हणायचं आहे की एक स्टार्टिंगच्या दिवसात जी असते ती बाई खूप वीक झालेली असते, सोबतच तिचं जे बाळ असते ते तिच्यावर पूर्णपणे अवलंबून असतं, म्हणजे 6 महिने बाळ हे फक्त आईच्या दुधावर राहत असतं. सो आई जेही खाणार आहे, जेही तिच्या आहारात जाणार आहे ते बाळाला मिळणार आहे. जर तुम्हाला त्या आहारामुळे त्रास होत असेल तर बाळाला त्रास होईल, म्हणून जेणेकरून कमीत कमी 6 महिने की जेव्हापर्यंत आपलं बाळ आपल्यावर अवलंबून आहे तेव्हापर्यंत तरी आपण हे सगळं पथ्य पाळायला पाहिजे की त्याच्यामुळे आपलंही स्वास्थ्य चांगलं राहील, आपणही निरोगी राहू आणि आपलं बाळही निरोगी राहील. आता तुम्ही म्हणाल की तू तरी यातलं काही केलं होतं का? हो, मी केलं होतं. आता ज्या मी इतक्या सगळ्या भाज्या सांगितल्या आहे त्या खूप म्हणजे 90% लोकांना नाही आवडत, पण मला आवडतात, माझ्या नवऱ्यालाही आवडतात, म्हणून मला त्या भाज्या खायला काही त्रास झाला नाही. सोबतच कोल्ड्रिंक्स मी पितच नाही, फ्रीजमधलं पाणी मी पितच नाही, त्याच्यामुळे मला पाणी पिण्यासाठी काही त्रास झाला नाही. दुसरी गोष्ट, मला फक्त कोल्ड कॉफी आवडते, पण मी कोल्ड कॉफी 6 महिने नाही पिली. सोबतच पाणीपुरी आणि पावभाजी ही सुद्धा मी 6 महिने नाही खाल्ली. सो बघा, तुम्हाला जमतंय काय? जमलं तर चांगलंच आहे आणि प्रत्येक आईच आपल्या बाळासाठी चांगलाच विचार करते. सो प्रत्येक आई कमीत कमी इतके दिवस तरी हे फॉलो करू शकते. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथे डाएटबद्दल मी तुम्हाला सांगू इच्छिते ती म्हणजे अशी आहे की प्रत्येक सीझननुसार, म्हणजे कोणत्या बाईची कधी डिलिव्हरी झाली, कोणत्या सीझनमध्ये झाली, त्यानुसार ती कोणत्या राज्यात राहते, ती कोणत्या ठिकाणी राहते, तिथलं वातावरण काय, त्यानुसार डाएटमध्ये थोडासा फरक येऊ शकतो. सो त्या त्या ठिकाणच्या हवामानानुसार, तिच्या डिलिव्हरीच्या वेळेनुसार नक्कीच तुमच्या आहारामध्ये बदल येऊ शकतो. सो तुम्ही कुठे राहता त्याच्यानुसार सुद्धा तुम्ही बघू शकता की तुम्हाला कशा प्रकारचा आहार घ्यायचा आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, वाटत असेल की इन्फॉर्मेशन महत्त्वाची आहे आणि चांगली आहे, तर व्हिडिओला नक्की शेअर, लाईक आणि सबस्क्राईब, सॉरी शेअर, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा.